ऑपरेशन सिंदूरमध्ये भारताने जेव्हा पाकिस्तानच्या नऊ दहशतवादी अड्ड्यांवर अटॅक केला, त्यात अनेक दहशतवादी मारले गेले. पण असे काही मोस्ट वॉन्टेड नावं आहेत जे भारताला जिंदा किंवा मुर्दा पाहिजे म्हणजे पाहिजेच. ही नावं कुठली आहेत आणि हे दहशतवादी भारताला का पाहिजे, या व्हिडिओमधून पहा. भारताच्या मोस्ट वॉन्टेड लिस्टमधलं पहिलं नाव येतं ते masood azhar याचं. ऑपरेशन सिंदूरमध्ये भारताने जेव्हा पाकिस्तानच्या नऊ दहशतवादी अड्ड्यांवर अटॅक केला तेव्हा त्यात जैश ए मोहम्मदचा most wanted terrorist Masood Azhar थोडक्यात वाचला, पण त्याचे दहा नातेवाईक यात मारले गेले. म्हणजे जर हिशेब मागे पुढे झाला असता तर masood azharही या कारवाईत मारला गेला असता. masood azhar हा दोन हजार एकच्या संसदेवरचा हल्ला, दोन हजार सोळाचा पठाणकोट हवाई तळावरचा हल्ला, दोन हजार एकोणावीसचा पुलवामा हल्ल्याचा हा मुख्य सूत्रधार मानला जातो. त्यामुळे भारताच्या मोस्ट वॉन्टेडच्या लिस्टमध्ये हा टॉपला आहे. त्याच्या जैश ए मोहम्मदच्या दहशतवाद्यांनी भारतात आणि जम्मू काश्मीरच्या अनेक भागात बऱ्याच कारवाया केल्या आहेत. संयुक्त राष्ट्रांनीही एक मे दोन हजार एकोणावीसमध्ये मसूद अझहरला जागतिक दहशतवादी घोषित केलंय. त्यामुळे त्याच्यावर आर्थिक निर्बंध आणि प्रवासबंदी लागू झाली. भारताला त्याला ताब्यात घेऊन त्याच्या दहशतवादी नेटवर्कचा खात्मा करायचा आहे. यामुळे तो या लिस्टमध्ये या टॉपच्या नावांपैकी एक आहे. दुसरं नाव आहे hafiz saeed याचं. hafiz saeed लष्कर ए तय्यबा या दहशतवादी संघटनेचा प्रमुख आहे. पहलगाम हल्ल्यामागे लष्करच असल्याचं क्लिअर आहे. या संघटनेनं भारतात आणि जम्मू काश्मीरातही अनेक कारवाया केल्यात. त्यामुळे hafiz saeed हा भारतासाठी फार महत्त्वाचा आहे. दुसरं कारण म्हणजे hafiz saeed हा मुंबईच्या दहशतवादी हल्ल्याचा प्रमुख मानला जातो. हाफिज सईदवर भारताच्या एन I एने एकोणतीस पेक्षा जास्त गुन्हे दाखल केलेत. यात दहशतवादी फंडिंग, मनी लॉन्ड्रिंग यांचा समावेश आहे. भारतानं पाकिस्तानकडे त्यांची मागणी केली आहे, पण उलट पाकिस्तान त्याला सेफ ठेवण्यात बिझी असतो. संयुक्त राष्ट्राने दोन हजार आठमध्ये हाफिज सईदला जागतिक दहशतवादी घोषित केलं आणि अमेरिकेने त्याच्यावर दहा मिलियन डॉलरचं बक्षीसही ठेवलं. अमेरिकेच्या दबावामुळे पाकिस्तानने त्याला एका गुन्ह्यात जन्मठेप सुनावली आणि तो नजरकैदेत आहे असं सांगतात, पण तो अनेक वेळा लाखो लोकांसमोर भडकाऊ भाषण करताना दिसतो. operation sindoor नंतर हाफिज सईदने मोठी धास्ती घेतली, कारण पाकिस्तान सरकारने त्याच्या सुरक्षेमध्ये मोठी वाढ केली आहे. पाकिस्तानने त्याला फोर लेअर सिक्युरिटी पुरवली. त्याला पाकिस्तान सरकारनं लाहोरमधल्या एका गुप्त ठिकाणी ठेवलंय. आजही तो कुरापती करतच असतो, पण जोपर्यंत त्याचा बंदोबस्त भारताकडून होत नाही तोपर्यंत तो ठिकाणावर येत नाही आणि त्यामुळे आजही भारतासाठी तो मोस्ट वॉन्टेड आहे. या लिस्टमध्ये तिसरं नाव येतं ते म्हणजे झाकीउर रहमान लखवी याचं. सव्वीस अकराच्या मुंबई हल्ल्याच्या मास्टर माइंडपैकी एक असणारा लखवी हा फक्त भारतात बंदी घातलेला दहशतवादी नाहीये, तर अमेरिका आणि संयुक्त राष्ट्रांनीही लखवीला दहशतवादी म्हणून घोषित केलंय. लखवी हा लष्कर ए तय्यबाचा hafiz saeed नंतरचा सगळ्यात महत्त्वाचा नेता आहे. मुंबईवर झालेल्या सव्वीस अकराच्या अतिरेकी हल्ल्याचा कट, आखणी आणि अंमलबजावणीत लखवी याचा डिरेक्टली सहभाग होता. हल्ल्याची पूर्ण प्लॅनिंग तयार करण्याचं काम हे लखवीला दिलं गेलं होतं. ही गोष्ट स्पष्ट झाल्यापासून तो भारताच्या लिस्टवर आहे. इंटरनॅशनल लेव्हलवर आपला चेहरा सुधारण्यासाठी आणि फायनान्शियल टास्क फोर्सच्या ग्रे लिस्टमधून बाहेर पडायचं म्हणून पाकिस्तानने दोन हजार एकवीसमध्ये सगळ्या जगासमोर लखवीला पंधरा वर्षाची शिक्षा सुनावली. पण ही फक्त नावालाच होती असं दिसून आलं, कारण लखवी बऱ्याच वेळा लाहोर आणि रावळपिंडीच्या भागात मोकळेपणाने फिरत असल्याचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले होते.
पण सव्वीस अकराचा बदला घेण्यासाठी लखवी आजही भारताच्या लिस्टमध्ये टॉपवर आहे. हिजबुल मुजाहिद्दीन ही काश्मीर खोऱ्यातली सगळ्यात मोठी आणि सक्रिय दहशतवादी संघटना आहे, जी भारताच्या सुरक्षा दलांवर हल्ले करणं, बॉम्बस्फोट करणं आणि अपहरणासारख्या कारवाया करते. आणि या संघटनेचा प्रमुख आहे सय्यद सलाउद्दीन. सलाउद्दीन सुरुवातीला जम्मू काश्मीरमधल्याच राजकारणात सक्रिय होता. इतकंच काय, तर एकोणीसशे सत्त्याऐंशी मध्ये जम्मू काश्मीरच्या विधानसभा निवडणुकीत मुस्लिम युनायटेड फ्रंट या पक्षाकडून तो उमेदवारही होता. पण नंतर तो दहशतवादाकडे वळाला. एकोणावीसशे एकोणनव्वद मध्ये त्याने हिजबुल मुजाहिद्दीनची स्थापना केली, जी भारताविरोधात काम करते. अमेरिकेने दोन हजार सतरा आणि संयुक्त राष्ट्राने दोन हजार अठरामध्ये सलाउद्दीनला जागतिक दहशतवादी घोषित केलंय. जम्मू आणि काश्मीरच्या भागात सुरक्षा दलांवर हल्ले करण्याचं काम हिजबुल कायम करत असते. त्याला पकडल्यास हिजबुल मुजाहिद्दीनच्या कारवायांना मोठा आळा बसेल, त्यामुळे काश्मीरमधला दहशतवाद कमी होऊ शकतो. पण सध्या तो पाकिस्तानात लपून बसलाय. पण सलाउद्दीनला वठणीवर आणण्यासाठी त्याला अटक करणं भारतासाठी गरजेचं आहे. त्यामुळे त्याचंही नाव भारताच्या या मोस्ट वॉन्टेड लिस्टमध्ये टॉपला आहे. या लिस्टमधलं पाचवं आणि शेवटचं नाव आहे dawood ibrahimचं. एकोणावीसशे त्र्याण्णवच्या मुंबईतल्या साखळी बॉम्बस्फोटाचा आरोपी dawood ibrahim मानला जातो. दाऊद हा गेल्या तीस वर्षापासून भारतातून बेपत्ता आहे, पण तो पाकिस्तानात आणि दुबईमध्ये लपून बसला असल्याची माहिती दिली जाते. भारताकडून त्याला परत आणण्यासाठी बरेच प्रयत्न केले गेले, पण त्यात यश आलं नाही. त्यामुळे इतकी वर्ष झाली अजूनही तो बेपत्ता आहे. पाकिस्तानात कराचीमध्ये पोस्ट क्लिम्टन नावाच्या एका भागात डिफेन्स कॉलनीत तो राहतो, अशी माहिती काही दिवसांआधी पाकिस्तानने स्वतः दिली होती आणि तिथली सगळ्यात सेफ जागा मानली जाते. त्यामुळे आजपर्यंत तिथं कोणीही पोहोचू शकलेलं नाहीये. अमेरिकेने त्याला जागतिक दहशतवादी घोषित केलंय आणि संयुक्त राष्ट्रसंघाने, त्यामुळे त्याला बाहेर पडणं अवघड झालंय. भारताने operation sindoor राबवल्यानंतर त्याला अजून एका दुसऱ्या सेफ जागी नेलं अशाही बातम्या आल्या, पण त्याबद्दल ठोस काही माहिती समोर आली नाही. पण खरी गोष्ट ही आहे की भारताचा सगळ्यात मोठा शत्रू आजही मोकाट आहे. operation sindoor नंतर भारताने पाकिस्तानला दहशतवाद खपवून घेतला जाणार नाही असा स्पष्ट शब्दात मेसेज दिला. तसंच या हल्ल्याने मोठमोठ्या दहशतवाद्यांचे धाबे दणाणले. त्यामुळे भारताने जर का या पाच जणांवर काही ॲक्शन घेतलीच तर सगळा हिशेब चुकता होऊ शकतो आणि त्यांचं मोठं नेटवर्कही कोलमडून जाऊ शकतं. इंडियन आर्मी सध्या अटॅकिंग मोडमध्ये, त्यामुळे येत्या काळात भारताचे हे मोठे टार्गेट एखाद्या मिशनमध्ये आटोपले तर आश्चर्य वाटायला नको. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या लगावबत्ती या Youtube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.